नमस्कार, A T V इंडियाच्या प्राईम टाईम बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. चला पाहूया आजचा विशेष रिपोर्ट.
प्रधानमंत्री फसल पीक विमा योजना फसवी, शेतकरी लाभापासून वंचित. संतप्त बळीराजा शेतकरी संघाचा स्टेट बँक व पाली तहसील कार्यालयावर धडकला मोर्चा. शेतकऱ्यांना जलद न्याय न मिळाल्यास राज्यव्यापी आंदोलन छेडणार, बळीराजा शेतकरी संघाचा इशारा. शेतकऱ्यांच्या हितार्थ घोषित झालेल्या योजनांचा लाभ प्रत्यक्षात लाभार्थी शेतकऱ्यांना न मिळता अनेकदा या योजना कागदावरच असल्याचे दिसून येते. प्रधानमंत्री फसल पीक विमा योजनेचा सुधागडसह जिल्ह्यात बोजवारा उडाला आहे. या योजनाचा लाभ शेतकऱ्यांना मिळवण्यास विलंब झाल्याने संतप्त झालेला बळीराजा शेतकरी संघ रायगड महाराष्ट्र राज्य व सुधागड तालुक्यातील शेतकरी यांच्या वतीने कोकण अध्यक्ष विलास उतेकर व रायगड जिल्हा अध्यक्ष संजय पाशीलकर यांच्या नेतृत्वाखाली स्टेट बँक ऑफ पाली व पाली सुधागड तहसील कार्यालयावर मोर्चा धडकला. व पाली तहसीलदार दिलीप रायन्नावार यांना या संदर्भात मागणीचे निवेदन देण्यात आले. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार अठरा मध्ये राज्यात भारतीय कृषी विमा company limited, Oriental insurance company limited, Eco Tokyo general insurance company limited, L I C, I C I C I Lombard general insurance company limited या चार विमा कंपन्यांमार्फत राबविण्यात येत आहे. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार योजनेअंतर्गत नुकसान भरपाई पीक कापणी प्रयोगाच्या आधारे प्राप्त अधिसूचित विमा क्षेत्र घटक निहाय व पीक निहाय सरासरी उत्पन्न व उंबरठा उत्पन्न यांच्या आधारे निश्चित केली जाते. येथील शेतकऱ्यांनी सन दोन हजार सतरा अठरा यावर्षी प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत आंब्या विम्याचे पैसे भरले होते, तरी सदर पैसे सप्टेंबर दोन हजार अठरा पर्यंत शेतकऱ्यांना मिळणे गरजेचे होते. परंतु लाभार्थी शेतकरी व शेतकरी संघटनांनी वारंवार कृषी विभाग, संबंधित बँका तसेच insurance company H D F C agro या कंपनीकडे चौकशी केली, परंतु संबंधित शासन यंत्रणेकडून शेतकऱ्यांना उडवाउडवीची उत्तरे दिली जात असल्याचा आरोप बळीराजा शेतकरी संघाच्या वतीने करण्यात आला आहे. मागील पाच महिन्यापासून पाठपुरावा करूनही गोरगरीब शेतकऱ्यांची फसवणूक केली जात असल्याचा संताप आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला आहे. कृषी विभाग अधीक्षक पांडुरंग शेळके यांच्याकडे प्रधानमंत्री फसल पीक विमा योजनेची चौकशी केली असता ते शासनाचे पैसे आहेत, प्रक्रिया सुरू आहे, पैसे उशिराने मिळतील असे आश्वासन दिले जात आहे. मात्र याबाबत कोणतीही ठोस कारवाई केली जात नाही. तालुका कृषी अधिकाऱ्यांचे देखील शेतकऱ्यांना सहकार्य मिळत नसल्याचे विलास उत्तेकर यांनी म्हटले आहे. तसेच प्रत्येक आंब्याच्या झाडामागे किती रक्कम आली हे कृषी खात्याला माहीत नाही असे कृषी खात्यामार्फत लिहून देण्यात आले असल्याचे आंदोलनकर्त्या बळीराजा शेतकरी संघाने निवेदनात म्हटले आहे. शासनाच्या या भोंगळ व गलथान कारभाराचा गोरगरीब सर्वसामान्य शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसला असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. प्रधानमंत्री फसल पीक विमा योजने संबंधित असलेल्या कंपन्या व स्टेट बँक ऑफ पाली यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी बळीराजा शेतकरी संघटनेने केली आहे. शेतकऱ्यांना शासन परिपत्रकानुसार लवकरात लवकर योग्य तो न्याय मिळावा, अन्यथा शेतकरी आमरण उपोषणास बसतील व पुढील आंदोलन हे राज्यव्यापी आंदोलन असेल असा इशारा बळीराजा शेतकरी संघाचे कोकण अध्यक्ष विलास उत्तेवार यांनी दिले. यावेळी बळीराजा शेतकरी संघाचे कोकण विभागीय अध्यक्ष विलास उत्तेकर, रायगड जिल्हा अध्यक्ष संजय पाशीलकर, रायगड जिल्हा संघटक शिवाजी भुरके, रायगड जिल्हा खजिनदार दगडू बामुगडे, पेण तालुका अध्यक्ष जनार्दन नाईक, रोहा शहर उपाध्यक्ष मनोहर शिंदे, रायगड जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत उतेकर आदीसह बळीराजा शेतकरी संघ रायगडचे प्रमुख पदाधिकारी, सभासद व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. A T V इंडियासाठी धम्मशील सावंत, रायगड.
संजय आनंद पाशीलकर, बळीराजा संघटना जिल्हा अध्यक्ष. आज या ठिकाणी आम्ही S B I bank, Pali तहसीलदार आणि कृषी खातं पाली यांच्यावरती पीक विम्याकरता आम्ही हा जे पीक विम्याचे पैसे आहेत हे शेतकऱ्यांना आजपर्यंत पाच महिन्यामध्ये भेटले नाहीत आणि त्याच्याकरता आम्ही हा आंदोलन इथं आयोजित केलेलं आहे. आणि जर आम्हाला ह्या पंधरा दिवसामध्ये किंवा आठ दिवसामध्ये न्याय मिळाला नाही तर उग्र आंदोलन, या जो हा आंदोलन हा आंदोलन उग्र केला जाईल याची शासनाने दक्षता घ्यावी. मी संजय आनंद पाशीलकर, बळीराजा संघटना जिल्हा अध्यक्ष. आज या ठिकाणी आम्ही S B I bank, Pali तहसीलदार आणि कृषी खातं पाली यांच्यावरती पीक विम्याकरता आम्ही हा जे पीक विम्याचे पैसे आहेत हे शेतकऱ्यांना आजपर्यंत पाच महिन्यामध्ये भेटले नाहीत आणि त्याच्याकरता आम्ही हा आंदोलन इथं आयोजित केलेलं आहे. आणि जर आम्हाला ह्या पंधरा दिवसामध्ये किंवा आठ दिवसामध्ये न्याय मिळाला नाही तर उग्र आंदोलन, या जो हा आंदोलन हा आंदोलन उग्र केला जाईल याची शासनाने दक्षता घ्यावी.
माझं नाव विलास राजाराम उतेकर, बळीराजा शेतकरी संघ कोकण अध्यक्ष. आज आम्ही ह्या बँकेवर जो मोर्चा काढलेला आहे, बँक, कृषी खातं आणि तहसील, तर आम्ही हा मोर्चा याच्यासाठी काढलेला आहे का आंबा पीक विम्याचे पैसे आज गायत डिसेंबर एंड पर्यंत आम्हाला मिळायला पाहिजे होते. बँकेच्या आणि कृषी खात्याच्या गलथान कारभारामुळं आणि इन्शुरन्स कंपनीच्या गलथान कारभारामुळं आजपर्यंत शेतकऱ्यांना त्या पैशापासून वंचित राहावं लागतंय. आज कृषी खात्याकडे चौकशी केली असता कृषी अधीक्षक ते शेळके साहेब जे आहेत ते आम्हाला अशी उत्तरं करतात की बाबा शेतकऱ्यांचे पैसे आहेत आणि ते लेट पैसे गव्हर्नमेंटचे पैसे आहेत तर ते लेट मिळतील. कृषी तालुका कृषी खात्याकडे गेल्यानंतर कृषी खातं उडवडीची उत्तरं करतंय. बँकेकडे आल्यानंतर बँक म्हणतंय का आम्ही कृषी खात्याला कळवलेलं आहे, ते इन्शुरन्स कंपनीला कळवलेलं आहे. आज शेतकऱ्यांचा जर तसा विचार केलं तर आज शेतकऱ्यांचा वालीच कोण उरलेला नाही. तरी बळीराजा शेतकरी संघटनेने हा मोर्चा आयोजित केलेला आहे. जर ह्या मोर्चाच्या निमित्ताने आम्ही आज सगळ्या बँकेवर धडक मोर्चा आलेलो आहोत. जर या आठ दिवसामध्ये बँकेने जर पैसे कुठूनही उपलब्ध करून जर शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकले नाहीत तर बळीराजा शेतकरी संघाच्या वतीनं सर्व शेतकऱ्यांना घेऊन आम्ही बँकेसमोर आणि तहसीलदारासमोर तहसीलदार आम्ही उग्र आंदोलन करून उपोषणाला बसू.
आजचं बातमीपत्र इथं संपलंय. नमस्कार.